या गुन्ह्यातील जी विक्टीम मुलगी आहे तिला नोकरी नोकरी करण्याची असल्याने तिने एका दिवाळीस्थित डॉक्टरकडे फोनवर संपर्क साधला होता की तिला नोकरी हवी म्हणून. तर डॉक्टरने डॉक्टरकडे तिने सत्तावीस तारखेला इंटरव्ह्यू दिला. नंतर अठ्ठावीस तारखेपासून ती मुलगी त्या डॉक्टरकडे नोकरीसाठी जॉईन झाली रिसेप्शनिस्ट म्हणून. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस दोन तीन दिवस त्या मुलीने रिसेप्शनिस्टची तिथे नोकरी केली डॉक्टरकडे. तीस तारखेला त्या मुलीचं जेव्हा कामावर गेली तेव्हा तिने डॉक्टरला सांगितलं की माझं जरा डोकं दुखतंय. तर डॉक्टरने तिला बोललं की मी तुला गोळी देतो आणि डॉक्टरने तिला डोकं दुखण्याची डोकं दुखणं थांबण्याची गोळी दिली आणि तिला सांगितलं की ते पाणी तो आहे पेप्सी पिले. तर तिने त्या पेप्सीबरोबर ती गोळी घेतली. त्याच्यानंतर थोड्या वेळाने तिला थोडा ड्राउझिनेस फील व्हायला लागला, तिचे डोळे मिटायला लागले. नंतर डॉक्टरने तिला आराम करायला सांगितलं वरच्या रूममध्ये, जिथे पेशंटला सलाईन वगैरे लावतात. तर एक दीड तासाने त्या मुलीला जेव्हा शुद्ध आली तेव्हा तिच्या ती निर्वस्त्र होती, तिच्या अंगावर कपडे नव्हते आणि तिच्या बाजूला डॉक्टरसुद्धा निर्वस्त्र अवस्थेत तिला दिसला. तसे तिने कपडे घालून बाथरूममध्ये गेल्यानंतर तिला तिथे ब्लिडिंग वगैरे जाणवायला लागलं होतं. थोड्या वेळाने ती खाली आली पण तिला चक्कर तसंच येत होते. तर डॉक्टरने तिला परत आराम करायला सांगितलं की तू परत आराम कर. आणि आराम केल्यानंतर परत तिचे शुद्ध हरपल्यानंतर डॉक्टरने परत तिच्यावर दुसऱ्यांदा बलात्कार केला. त्यानंतर ती मुलगी आराम केल्यानंतर तिने पाहिलं की ती परिस्थितीने ती घाबरून गेली एकदम आणि घरी जाऊन तिने तिच्या आत्याला आणि आजीला घटना सांगितल्यानंतर नमूद सर्व लोक पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करायला आले. नमूद गुन्हा दाखल झाल्यानंतर डॉक्टरला अटक करण्यात आलेली आहे आणि न्यायालयात हजर केल्यानंतर त्याला सात दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे.
काय त्याच्यावर काय धारा लावले आणि ते डॉक्टर अजून किती लोकांवर असा केला आहे, काय प्राथमिक चौकशी आला का?
डॉक्टरवर पो पोस्को आणि बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
किती वर्षापासून ते तिथे डॉक्टर प्रॅक्टिस करत होता?
नमूद डॉक्टर दिवाळे गावात जवळजवळ पाच ते सहा वर्षापासून प्रॅक्टिस करतोय आणि आता आम्ही तिथे चौकशी करतोय तर त्या डॉक्टरचं असं वागणं संशयास्पद होत होतं असं आजूबाजूचे लोक पण सांगतायत. आणि डॉक्टरकडे गेलेल्या चौकशीत त्याने काही त्याच्या अगोदर काम करणाऱ्या रिसेप्शनिस्ट आणि काही पेशंटबरोबर पण त्याचे शारीरिक संबंध आले असं त्याने सांग कबूल केलं.